चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनच्या वतीने सब ज्युनियर गर्ल्स राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पंचवीस वेस्ट बेंगॉल येथे दिनांक दोन ते अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहेत. या चॅम्पियनशिपसाठी Maharashtra राज्य संघ मुंबई येथून उद्या रवाना होत आहे. वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या वतीने मुंबई कुपरेज येथे गेली अकरा दिवस सुरू असलेल्या निवड चाचणी व प्रशिक्षण शिबिरातून Maharashtra राज्य सब ज्युनियर गर्ल्स फुटबॉल संघासाठी खेळाडूंची नावे नुकतीच जाहीर करण्यात आली. यामध्ये के एस एच्या वतीने पाठवलेल्या पाच मुलींपैकी goalkeeper Siddhi Krishnath Havaldar, Shri Kadsiddheshwar high school, defender Yugandhara Pramod Patil, royal English medium school, forward Dhanashree Sunil Patil, royal English medium school यांची निवड झाली आहे. K S A football secretary Rajendra Dalvi, Pradeep Salokhe तसेच प्रशिक्षक पृथ्वी गायकवाड, रघु पाटील, अमित शिंत्रे यांनी निवड चाचणीचे कामकाज उत्कृष्ट रीतीने पाहून त्यांनी या खेळाडूंची निवड केलेली होती. हे तीन खेळाडू वेस्ट बेंगॉल येथील राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेत Maharashtra राज्य संघातून राज्याचे व कोल्हापूरचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या खेळाडूंचे के एस एच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले आहे. या खेळाडूंना संस्थेचे patron in chief Shri Shahu Chhatrapati Maharaj, patron member Yuvraj Sambhajiraje Chhatrapati, all India football फेडरेशनचे कार्यकारिणी सदस्य, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष, के एस एचे अध्यक्ष Malojiraje Chhatrapati, all India football federation महिला समिती सदस्या व वेई फू असोसिएशन महिला समिती चेअरमन सौ मधुरिमा राजे छत्रपती यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन तसेच on general secretary Manik Mandlik, on joint general secretary Amar Sasane व फुटबॉल सेक्रेटरी राजेंद्र दळवी यांचेही सहकार्य व प्रोत्साहन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.